धूम्रपानाचे आवाजावरील घातक परिणाम. वारंवार धूम्रपान केल्याने आवाजावर गंभीर परिणाम होतात हे आता सिद्ध झाले आहे. सिगारेटच्या धुरामध्ये अनेक विषारी रसायने आणि कण असतात, जे थेट आपल्या स्वरयंत्राच्या नाजूक ऊतींवर हल्ला करतात. या धुरामुळे स्वरयंत्रात सूज आणि जळजळ होते, ज्यामुळे आवाजाचा नैसर्गिक कंप बदलतो. परिणामी आवाज खोल, घोगरा आणि खरखरीत होतो, ज्याला Smokers Voice असेही म्हणतात. आरोग्य तज्ज्ञांनुसार एक सिगारेट ओढल्यानंतरही तात्पुरती सूज, जळजळ आणि कोरडेपणा जाणवतो. कधीतरी धूम्रपान केल्याने कदाचित कायमस्वरूपी नुकसान होत नाही, पण सतत धुराच्या संपर्कात राहिल्याने दीर्घकाळ सूज कायम राहते. या सततच्या सूजमुळे व्होकल कॉर्ड्स जाडसर होतात. यामुळे व्होकल कॉर्ड्समध्ये गाठी किंवा पॉलिप्स तयार होऊ शकतात, ज्यामुळे आवाजावर कायमचा परिणाम होतो. गंभीर प्रकरणांमध्ये यामुळे स्वरयंत्रावर कायमचा व्रण किंवा कर्करोग देखील होऊ शकतो, जो अत्यंत धोकादायक आहे. धूम्रपान हे केवळ फुफ्फुसांसाठीच नव्हे, तर तुमच्या संपूर्ण आरोग्यासाठी हानिकारक आहे. सिगारेटच्या धुरामुळे होणाऱ्या जळजळ आणि सूजमुळे आवाज कायमचा खराब होऊ शकतो. या गंभीर परिणामांपासून वाचण्यासाठी धूम्रपान सोडणे हाच सर्वोत्तम उपाय आहे. तुमचा आवाज तुमच्या व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा भाग आहे. धूम्रपानामुळे तुमचा आवाजच खराब होत नाही, तर त्याचा तुमच्या सामाजिक आणि व्यावसायिक जीवनावरही नकारात्मक परिणाम होतो. घोगरा आवाज असणाऱ्या व्यक्तींना बोलताना त्रास होतो आणि त्यांच्या कामावरही परिणाम होऊ शकतो. याशिवाय धूम्रपानामुळे केवळ स्वरयंत्रांनाच नव्हे, तर तोंडाचा, घशाचा आणि अन्ननलिकेचा कर्करोग होण्याचा धोकाही वाढतो. त्यामुळे धूम्रपान सोडणे हे तुमच्या एकूण आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. धूम्रपानामुळे आवाजावर होणारे दुष्परिणाम केवळ वरवरचे नसून ते जैविक स्तरावर होतात. धूम्रपानातील विषारी घटक जसे की निकोटीन, कार्बन मोनॉक्साईड आणि टार फुफ्फुसांद्वारे रक्तात शोषले जातात आणि संपूर्ण शरीरात फिरतात, ज्याचा थेट परिणाम स्वरयंत्राच्या नाजूक पडद्यांवर होतो. धूम्रपान केल्याने व्होकल कॉर्ड्समध्ये पाणी साचते, ज्यामुळे त्या सुजतात. यामुळे व्होकल कॉर्ड्सचे वजन वाढते आणि त्यांच्या कंपनाचा वेग कमी होतो. परिणामी आवाज खोल आणि कर्कश होतो. दीर्घकाळ धूम्रपान केल्याने व्होकल कॉर्ड्सवर लहान गाठी तयार होऊ शकतात, ज्यामुळे आवाजाच्या निर्मितीमध्ये अडथळा निर्माण होतो आणि तो तुटक होऊ शकतो. सिगारेटमधील रसायनांमुळे व्होकल कॉर्ड्सवर पांढरे डाग तयार होतात, ज्यांना ल्युकोप्लेकिया म्हणतात. हे डाग पुढे जाऊन कर्करोगात रूपांतरित होऊ शकतात. स्वरयंत्राचा कर्करोग हा धूम्रपानामुळे होणाऱ्या सर्वात गंभीर परिणामांपैकी एक आहे. धूम्रपान हे केवळ आवाजालाच नव्हे, तर तोंड, घसा आणि श्वसनमार्गाच्या इतर अवयवांनाही हानी पोहोचवते. सिगारेटचा धूर घशातील नैसर्गिक ओलावा कमी करतो, ज्यामुळे घसा कोरडा होतो आणि सतत खवखव जाणवते. धूम्रपानामुळे तोंडाचा कर्करोग, घशाचा कर्करोग आणि अन्ननलिकेचा कर्करोग होण्याचा धोकाही वाढतो. धूम्रपान सोडणे हे तुमच्या आवाजाच्या आणि एकूण आरोग्याच्या पुनर्प्राप्तीसाठी सर्वात महत्त्वाचे पाऊल आहे. धूम्रपान सोडल्यानंतर शरीरात त्वरित सकारात्मक बदल दिसून येतात. काही दिवसांतच घशातील सूज आणि जळजळ कमी होते. काही महिन्यांत घोगरा आवाज सुधारण्यास सुरुवात होते, विशेषतः जर नुकसान गंभीर नसेल. एक ते दोन वर्षांत व्होकल कॉर्ड्समधील जाडसरपणा कमी होतो आणि आवाज पुन्हा अधिक स्पष्ट होतो. पाच ते दहा वर्षांत कर्करोगाचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. धूम्रपान सोडणे सोपे नाही, परंतु त्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत.
निकोटीन रिप्लेसमेंट थेरपी, जसे की निकोटीन पॅच, गम किंवा लॉझेंजेस, सिगारेटची तलफ कमी करण्यास मदत करतात. याशिवाय समुपदेशन आणि सपोर्ट ग्रुप्स देखील खूप उपयुक्त ठरतात. धूम्रपान सोडण्याव्यतिरिक्त तुमच्या आवाजाची काळजी घेण्यासाठी काही सोप्या गोष्टी तुम्ही करू शकता. पुरेसे पाणी प्या, ज्यामुळे व्होकल कॉर्ड्स ओल्या राहतात. खूप मसालेदार पदार्थ टाळा, जे घशात जळजळ निर्माण करू शकतात. खूप जोर देऊन बोलू नका किंवा ओरडू नका. पुरेशी झोप घ्या, ज्यामुळे शरीराची आणि आवाजाची पुनर्प्राप्ती होते. आवाजात दीर्घकाळ बदल जाणवल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. धूम्रपान सोडणे एक मोठे आव्हान आहे, परंतु ते शक्य आहे. सर्वात आधी धूम्रपान सोडण्यासाठी एक ठाम आणि निश्चित दिवस ठरवा. तुम्ही धूम्रपान का सोडत आहात याची सर्व कारणे एका कागदावर लिहून काढा. ही कारणे तुमच्यासाठी प्रेरणास्थान असतील. धूम्रपान सोडण्यासाठी अनेक सरकारी आणि खाजगी कार्यक्रम उपलब्ध आहेत, ज्यात डॉक्टर आणि समुपदेशक तुम्हाला मार्गदर्शन करतात. काही विशिष्ट गोष्टी, ठिकाणे किंवा भावनांमुळे तुम्हाला सिगारेट ओढण्याची तीव्र इच्छा होऊ शकते. त्यांना ट्रिगर्स म्हणतात. हे ट्रिगर्स ओळखून ते टाळण्याचा प्रयत्न करा. सिगारेटची तलफ लागल्यास च्युईंग गम खाणे, पाणी पिणे किंवा चालणे यांसारखे पर्याय वापरा. तुमच्या रोजच्या सवयींमध्ये काही बदल करा. तुमच्या सिगारेटचे पाकिट, लायटर आणि ॲशट्रे काढून टाका. तुमच्या निर्णयाबद्दल कुटुंब आणि मित्रांना सांगा. त्यांचा पाठिंबा तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत करेल. धूम्रपान सोडल्यानंतर तुमच्या शरीरात आणि मनात सकारात्मक बदल दिसायला लागतील. फक्त वीस मिनिटांत तुमचा रक्तदाब आणि हृदयाचे ठोके सामान्य होतात. बारा तासांत रक्तातील कार्बन मोनॉक्साईडची पातळी कमी होते. चोवीस तासांत हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका कमी होऊ लागतो. अठ्ठेचाळीस तासांत चव आणि वास घेण्याची क्षमता सुधारते. दोन ते बारा आठवड्यांत फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते. एक वर्षात हृदयविकाराचा धोका निम्म्याने कमी होतो आणि पाच वर्षांत कर्करोगाचा धोका कमी होतो. धूम्रपान सोडणे हे केवळ एक व्यसन सोडणे नाही, तर एक नवीन आणि निरोगी जीवनशैली स्वीकारणे आहे. प्रत्येक सिगारेट टाळणे हे यशाचे एक छोटे पाऊल आहे. आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. निरोगी राहा आणि आनंदी जीवन जगा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.